3 मे 2025 पासून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा 750वा जन्मोत्सव सोहळा साजरा होत असताना इंद्रायणी नदीची परिस्थिती आपल्याला जैसे ते तैसे दिसून येते. सन्माननीय कमिटीने अनेक मंत्र्यांना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, देशाच्या सन्माननीय पंतप्रधानांनाही आमंत्रित केलंय, पण या इंद्रायणी नदीचं प्रदूषण दिसू नये याच्यासाठी एक केविलवाणा प्रयत्न चालू आहे. कुठल्या तरी प्रकारचं एक केमिकल आहे, ते बघा, तो नगरपालिकेचा व्यक्ती तो पाणी काहीतरी केमिकल मारतो जेणेकरून तो फेस दिसानासा होतोय. माझी विनंती राहील की फक्त याची लाली पावडर करून प्रशासन असेल किंवा आमची वारकऱ्यांची किंवा स्थानिक नागरिकांची दिशाभूल करण्यापेक्षा आपण कुठेतरी याच्यावर ठोस पावले उचलली पाहिजे. या गोष्टीला कारणीभूत घटकांवर आपण कारवाई केली पाहिजे. ही थांबवण्यासाठी काय उपाययोजना करता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. अशी जर दिशाभूल करणार असाल तर येत्या काळात आमचा वारकरी असेल किंवा स्थानिक नागरिकांच्या रोषाला आपल्याला सामोरे जावं लागेल.